आणि इकडं हातभर सरकते तरी कुणी ही डोक्यातच घेतलं नाही, तरी इकडं माझ्यातच एक तास काढलं या. आज काय ना काय होऊ देत, आज मी तासच काढून घेणार आहे माझं. लय माझं रान सरकतंय इकडं. येऊ दे त्या रोहित्याला बी, रोहित्याला बी सांगतो काय आहे ते. हातभर इकडं सरकतो या माझं, माझ्यातच अजून काढतो एक तास. ह्याच्या आईला ह्याच्या माझ्याच रानात ह्याला रस्ता दिलाय तरी रानच कमी पडाना.
बाबू, काय काय करतोय का?
अरे काय नाही, माझं वायस इकडे सरकतंय, ते काढून घेतो की रान.
ही कुणाचं रान आहे पलीकडे?
हे रोहितच रान आहे.
होय, मग काय झालंय काय नाही?
हा. अरे माझं रान इथं येतंय आणि तरी त्यांनी दंडच काढलाय माझ्या रानात.
दंड लागा समजा तुझ्याच वाटण्यात आहे की दंडी.
अरे मग काय, आणि माझा हो इथं बांध या.
आणि ती मग तू इथं माझं आहे माझा.
हो इथं म्हणतो या, म्हणून म्हणलं आज काय होईना काढूनच घ्यायचा बाग.
अरे लय लय चाबराय ती रोहिते.
आणि माझ्यातनच त्याला मी बी रस्ता दिला यायला खाली.
काय काय केवढी मोठी चालू होती का इथनं आधी.
मग तीच म्हणतोय, आणि बघ की इथं दंड काढला.
हा, ट्रॅक्टर सुद्धा जात होता इथनं आधी, लका चालाय सुद्धा येणार लका.
हो,
लयच लका तुमचं बेकारी चालली काय.
आणि तरी सरकतो या झाली इकडे अजून.
सुट्टीत देऊ नको, ती क्लिअर करून घ्याच.
त्याला येऊ दे की आज, त्याला धपकावतो शेता आला.
हा, नाही नाही नाही, त्याचं बेकारीच कराच.
त्याने येऊ दे आता, आडवं तरी येऊ त्याने इथं, मग त्याला सांगतो काय.
नाही नाही, लय तसा ती चाड्या लावा, एक नंबर पोरगा आहे ती.
हा
नाही नाही, त्याला सरून देऊ नको इकडं. तुझं कुठं आहे ते आपलं क्लिअर करून घे इकडं.
हे आता असतो, आता तितक्या काढून घेणार माझं मी रान अजून. बघ आज असतं का सुट्टी?
नाही नाही, ती सुट्टीत देऊ नको असतो, काय व्हायचं ते होती. मी आहे तुझ्या मागे, देऊ नको तू.
आज बतकावणारच आला की.
मग चालतंय, जाऊ का? मला बी थोडंसं काम आहे, मग ती क्लिअर करून घ्याच.
बरं बरं चालतं, मी बी घेतो आता, घे तुला का.
हो हो. काय हो, आता खाया पाणी झालंय जनावराला, पण मस्त का पाणी गारठ्याची पेत नसेल. गारठ्याची जो जनावर पाणीच पेत नाही. पेन की थोड्या ऊन बिन वरचा उन्हातच बांधतो, चटाकली का नाही पिते पाणी, मग काय अडचण नाही त्याची. कालवाट कुठे बारका हाय हाय नाही मागं माझे बी काम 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 करून कांबाटन कांबाटं दुखा लागलं माझं तर गड्या. जाऊ दे, बसतो सावली आता बाई, चांगली गार पडली सावली.
या.
लय निवांत बसलाय.
बसले आता तुका खाया पाणी झालं गुरांना.
होय.
हे मसाला डोबाड पाणीच प्याय ना बाबा, हे बायकोच्या हातावर.
कस काय प्याय नाही?
गारट्या बिरट्या पित नसेल ती.
मग काय गारठा दिले आहे त्याच्यामुळं.
त्याला उन्हात बांधतो की <laughs> करतंय बघ लगेच ती.
दापा दिल्या म्हणजे लगेच पाणी पिन.
हा, ती पाणी पिन म्हणजे ती.
होय.
मग काय विशेष?
अरे काय नाही, आलतो तुझ्याकडे गाडी घ्यायला आवर्जून.
का रे?
अरे तुला माहित नाही वय?
काय?
त्याच्या आईने तुला दबकावल्याला.
हो, हाणलं होती गायनी.
ती मला कळलं की आईने हाणलेलं तुला. त्याची तुझ्या घरी येत होतो तेव्हा कळलं मला निम्या रस्त्यातच.
कोण रे माणूस आहे ती?
अरे माणूस आहे मला माहिती, तुला कळलं का नाही ते माणूस?
माहित मग मला माहित असणार तर मी ठोकला निभार.
अरे आपल्यातलाच माणूस आहे, येडा आहे काय तू?
कोण आहे?
रोहित्या, रोहित्या.
रोहित्या?
हा.
तरी बी मला वाटलंच होतं.
चिपत होता माझ्या माग.
नाही नाही, ती दिवशी नाही का मी तुझा ते तुम्ही तिकडून आला गाडीहून, मी सांगा सुरुवात केली असा चिपायचा लगी माग.
हा. चिप्पायचं म्हणजे का ते आपल्यातलाच माणूस आहे.
मला तरी संशय आला, पण डायरेक्ट कसं घेतो नाव तुझं? ना कसं कोण होतं?
तेवढं आहे की, पण तेच आहे त्याच्यामुळे तुझ्या सगळं दोन चार दिवस झाली येईन म्हणतोय.
आयो, आता रोहित्या गाव होती की मला नाही त्याचा खुरदोळा केला तर मला विचारून घे आता फक्त तू. हा
अरे मला तवा सांगायचं तुला, पण ते असल्यामुळे तुला सांगाय नाही रे नाव.
नका भाऊ, मग तू लबाड बोलायला लागला, जीवा भावाचा मित्र लागा तू.
लाबाडचा विषय. अरे तुझ्या आवर्जून गाडी घ्या आलवी लागा घरचं काम सोडून, मला आधी ह्याला सांगून यावं.
बर बर बर, नाही नाही नाही, ती काय करतो 8-15 दिवसाला म्हातारीची गाडी घ्यायला येतोच.
हा
काय का कसल्या कारणाने पण येतो म्हातारी पशी.
येतो म्हातारे त्याला बी असं एखाद्या बारीला मार बसव का नाही, सुट्टी द्यायची नाही.
आल्या आल्या असा ठोकातच पडणार आहे त्याला एकाच ना मारवय. तो का आज दिलंय भांडण लावून त्यांचं मी माझं भांडण लावून भांडार हे तुला सांगतो, हा त्या रोहित तो घेतो बांध आहे, तिथनं घेतनं दंड आहे.
काय भांडण? हा बर.
हा आणि हित परत त्यांचा म्हणजे मेन बांध आला.
हा काय म्हणतोय?
तो रोहित आपली बाब्या काय म्हणतोय, माझा हित बांध आहे, आणि ही रोहित म्हणतोय माझा हित बांध आहे.
बर.
मग मला वाटतं रोहितचं आपलं ते बाबूचं घर आहे, कारण का रोहित्याचा बरा माणूस आहे.
बाबूच खरं असलं खोटं असलं तरी फुगून नाही.
मग बाब्याला मी दिलाय फुगवून, म्हणलं त्याला सुट्टीत देऊ नका, टोल्यातच पाड रक्ता बोंबलच कर म्हणलं त्याला.
हा आणि आपण बी दोन चार ठोकं टाकतो बी.
ती आता भांडायला लागले आपण सोडवायला, मी पहिला रोहित्याला टाकतो बघ रटा बताच वाहत होतो रोहित्यात.
हा पुरा त्याला ठोका टाक, सुट्टी देऊ नको.
आपण आताच बघ निभार भांडार बघायला गावणार आहे आपल्याला.
हा हा
चालतंय बघा तू ये जाऊन तर मग तुम्ही घरचं तरी थोडं राहिले.
चालतंय. रोय त्याची गाठ पडली तर सांगतो मी, मला पोकारतोय ती, त्याला काय करणार आहे तेव्हा.
<laughs> सांग सांग रोहित्याला सांग, म्हणजे रोहित्या दोघांचं जुगलबंदी लावून देऊ, बसू बघत आपण काय दावा.
रोय त्याला सांगतो. चालतंय चालतंय. हो चांगला गावला आहे कैचित.
हा चला का मग चालतंय, पण तो त्याच रोडनी चालला असेल तू.
तिकडेच चाललोय मी.
मग मी आलो थोड्या वेळ, माझं घरचं काम आहे मला थोडंसं.
चालतंय चालतंय.
हा
वहिनी दिसायत कुठे गेलेत?
तू सांगतो तुला परत जा.
चहा पाण्याचं काय?
नाही चहा पाणी मलाच नाही सकाळ तर इथं गुरांना खाया टाकून मारायला लागलो मी.
वहिनी कुठं?
म्हातारी गेली रानात, बाय आहे त्या.
होय तू तर करून लागा पाच.
हो आणि तुला का भाव, तू जा परत का बघ तुझं तुझा झाला का.
मकाला का आळीचं औषध मारल्यापासून फरक पडलाय बरं का, तरी बी कुठं कुठं दिसतंय अजून. आईला का आळीच्या आईला मला मकाचं लय नुकसान लावली इकडे ह्यांनी आळ्यांनी. मका भिजावल्यापासून माझं उठायला लागली चांगली, ऊन बी बरंच लागतंय. लाका बाब्या कुदळेन काय करतोय दंडापाशी? लयच नालायक वृत्तीचा माणूस आहे, नेमका बाब्याच आहे का? 100% बांधाला काहीतरी घासघूस करत असेल. सांगतो त्याला समजून, ना हा ऐकलं तर काय आता पर्याय नाही दुसरा. हे जे आहे इथं टकूचा वाला हो.
अरे एवढ्याने तरी भागल का?
बागन का म्हणजे?
होय.
माझंच हाय इतक्या बागन का म्हणजे काय?
कुठं आहे तुझं?
माझं इथं बांध या.
लोका.
हो.
काय मी आज आलोय का इथं? होय रे.
आज मग मी काय आज आलोय काय?
अरे काय नालायकपणा करतोय का? हो की तर माझा दंड अक्का आहे आणि तू कुशाल हिऊ करतोय का?
हा. अरे माझा बांध हिथं येतोय.
कशावर तुझा बांध तिथं येतोय?
कशाला म्हणजे मला माहिती आहे इथं येतोय, तो एक दंड काढला ह्याच्यातून.
लगा माझा बाप शेती करत होता, आता मी करतोय. आजपासून बांध हिथंच आहे आणि तू कुठे इकडे चालला?
माझा काय बाप काय करतच नाही काय शेती?
लगा तू तर उलटच बोलतोय.
तू तर उलटच बोलतोय म्हणजे.
का नरसाळ्या, माझा अर्धा एकर रान कमी पडतोय तरी मी गप बसलोय. जाऊ द्या मरू द्या म्हणतोय. काय दात तुकडून कुठं पोट भरतं का म्हणून आपला माझा मी गप आहे, तर तू नाही तीच नासकापणा करतोय का?
अरे का माझा
मर्जी नको मी गप बसतोय. हा असलं जास्त होय कुठं?
असलं असतं का म्हणजे? लगा तुला का लय दांडगावा करायला लागलाय. माझं मी आजच्या आज रान काढून घेणार आहे, तसला मला दांडगावा करू नको. नाही तुला बघायचं का फक्त मला सांग.
बघायचंय म्हणजे काय? मी बी कोल्हापुरात 2 महिने होतो.
अला का मी बी काय मी घरचंच खाल्लंय
लका तू. अरे बाबू, तुला एक माहिती सरळ सांगतो, भांडणात काय नाही. तुला भांडणच जर करायचं असतील ना, माझे काय हरकत नाही, निभार चोप देतो तुला.
मग
भांडणं करून कुठे मुद्दा मिटतो का?
मी बी काय बांगड्या नाहीत घातल्या भांडणे करा.
लका तू जास्तच बोलतोय लका, जास्तच बोलतोय लका, तू जास्तच बोलतोय लका.
अला का अला का तुझ्या आईला. अयो.
परत करशील का भांडणं?
अयो.
अरे आपल्या नादीला काय सोपं आहे काय रे कुत्र्या?
नाही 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 नाही.
हा परत जर बांध तोकडे आला ना, बत्तीशी हात घालवील बत्तीशी. काय? I, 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 I.
अयो. तुला बी मी काय कमी वाटलो आहे रे?
अयो!
हा?
लका, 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 लका,
हा? ए जायला. हा, गावची तुया.
लका.
हा? हा?
तुला तरी काय कमी वाटलो रे?
चितपट केला चितपट.
का रे परत नादी लागतील का रे?
अय, शर्ट कुठे येतोय, हा?
ओय, ओय, शर्ट फाडला तुझ्या आईचं, परत नादी
अरे, हा?
भांडणं.
अरे, आणि त्याला सुट्टीच नाही,
अरे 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 ए, अरे
तुला मी कमी वाटलो रे?
त्याला सुट्टीच नाही.
बावळटपणा कर नका लागा तुम्ही दोघं बी.
हा?
आला का एवढं कुठं भांडत डोकं फोडाफोडी झाली.
लगा माझा शर्ट फाडला हो, डोक्याला लागलं.
अरे शर्ट पण एवढी कुठे भांडणं करते तुम्ही का?
अरे त्याची चूक आहे, त्याला नीट मराठीत सांगितलेलं मी.
अरे नालायकपणा करत जाऊ नका तुम्ही.
त्याची चूक आहे आधी.
हा
हा.
अरे काय चुक आहे, काय झालंय मला सांगा.
लग्न झाला आमचा बांध हित आहे, हे नालायक माणूस हिथंच बांध आहे. त्याला नीट शिस्तीत सांगितलं का आपण व्यवस्थित मुद्दा मिटवू.
लगा या बांधाच्या भांडणा पाहिजे लगा तुम्ही डोके एकामेकाची फोडाफोडी करताय.
अरे लगा,
त्याला लागलंय बरं का बरं.
लका ह्याचा लका पाकुळी का जल जीव लका डोकं फोडली पण काय बांध पोकराची गरज होते का?
अरे मी हो की करतो हो की तर माझं डोकं बोललं त्यांनी. हा.
आता तो म्हणतो कुशाल मी बांगड्या भरल्यात का, मग मलाही माझं मर्द पण सिद्ध करायला नको होय.
अरे मर्दपणाचा विषय नाही.
मग मी बी तुला धावतो की. हा.
तुझ्या आईचं
थांबा थांबा, अरे थांबा लका,
तुझ्या
बघायचंय होय तुला पण.
अरे थांबा तो
बघायचं का तुला?
तुझ्या आईचं.
थांबा कुदाळ डोक्यात, अरे हो, कुदाळ डोक्यात गाडी थांब. मी काय म्हणतो ऐक, नीट
हे नासकापणा
कवच येतंय लगा.
सांग नाही तर कुदाळ डोक्यात गाडी रोयते.
हा.
थांब शांत बसून मला सांग.
हा मग आहे जरा मला बघू दे लागलं का कुठं.
एका वेगळ्या डोके लका चक्कर बी करीन तुम्हाला सांगा पटदिशी ऊन लागतंय.
हो डोकं फुललंय माझं.
बांधावून कुठे ते हाणामारी करते बाय.
मी तिकडे अंगावर बोललं.
अरे भांडणं त्याला म्हणलं होतं करायची नाही.
बावळटपणाला का करताय तुम्ही? हा.
त्याला कुण्या तरी नालायक माणसांनी फुगावलं आणि ते येऊन माझ्यावर दांडगाव
अरे तुम्ही लगा कळता सुचताय की लगा पोरा सोराला मारत बसलाय लगा, कसलं लागले त्याला बघ.
अरे डोकं फोडलं माझं ओक कितला.
डोकं म्हणजे
10 टाका पडते.
त्याला लागलेलं दिसतंय इथं माझा 2000 शर्ट फाटलेला दिसतंय का तुला?
अरे शर्ट जाऊ दे, पण डोकं फुटलं तर टाकं पडते ना.
माझं 3000 कापड
काय तू 300 रुपयाचा शर्ट घालून मला शिकवतो ना?
अरे तुम्ही शांत- ए,
अरे, 300 रुपये शर्ट घालून मला शिकवतो काय?
थांबा काय?
बघायचं. तुझ्या आईचं- थांब रे.
ए, अरे थांबा लगा, मला लागल. ए, थांबा, थांबा.
मला शिकवतोय.
लगा एकट्याला मिठासारखं थांबा थांबाला फोन करायला लागेल, एकट्याला मिठासारखं नाही. हॅलो सांबा, कुठे रे? अरे तुझ्या घरामागे ये लवकर लगा, लय भांडणं लागल्यात लगा, लाल भडक डोकी केली एकामेकाची रोहितेने आणि बाबूनी. लगा लवकर.
तुझं एवढं होऊन बी भागत नाही बाय.
अरे, थांबा, ए, लगा लवकर.
मारलंय.
ए, अरे, अरे,
गप ए, काय तुम्ही काय डागात करताय लागा?
ए, थांबा, थांबा, थांबा,
लयच मारलंय लागा मला बी.
लका, काय सांगायचं लका?
मला का त्यांनी मला किती हाणलं
ए, रोहित, लागा तू गप्प लागा मग. येडा बिडा कर तुम्ही लागा, काय मला कळालं लागा तुमचं लागा?
अरे तू काय करतोय? ए, अरे मला कळलं नाही तुझं.
तू काय झालं रे?
साबा भांडण मिटवायला त्याला हाणायला आलाय का?
काय तुम्ही मला काय येडा करताय अरे गावला माझ्या बोटात शर्ट फाटला माझा दादा.
अरे गावला म्हणजे काय असं वाटत तवा?
ए संभ्या कुत्र्या ऐकून घ्या आधी तो.
अरे तसं नाही लागा. मी काय केलंय लागा? मला काय कळलं तुमचं
अरे लका तुम्ही लका येईन तिच्यावर धावून जाताय.
अरे मला लय मारलं
ए, गप बस. लागा तू मोठा पोर.
लगा हे काय
मारलंय.
अरे ते सोडवाय गेलो बोट गुतला असं ते फाटला तर मी काय मुद्दाम पाडतोय का?
घरी चला. बरं जाऊन द्या, फाटला शर्ट आहे काय असेल ते घरी मिटवू.
असू दे, मिटू नका. चला आपल्या घरी.
घरी चला अगोदर. पाणी चला.
तिथं सावलीला चला. असू दे काय, चला.
एवढा नालायक आहे, माहित नव्हतं
चला, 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 चला येड्यागत करताय का भांडणं करताय, येडबीड लागले का तुम्हाला?
अरे शांत व्हा तुम्ही. कुदळ हिंडला का एखाद्या भांडणाची म्हणजे.
माझा टावेल राहिलाय.
हो, लयच मारलंय या.
येड्यागत करताय हा?
लय लागलंय
आणि मला लागलं डोक्यात,
तुम्हाला का नाही नाही थांब.
लय लागलंय लका, तुला आता काय वाटायचं नाही पण
तुम्हाला काय डोक्यात येड्यागत करताय का तुम्ही हे?
लय लागलंय
गावात एकटा माझी आबरू घालू नको.
नाही नाही आबरूचा विषय नाही.
मला काय लागलं ना, नुसता माझा शर्ट फाटला त्या ठोकाचा रगात काढील मग.
अरे घरी तर घरी. अरे रागात राहिलंच ना अंगात, आता सगळं निघून गेलंय बाहेर. चला तुम्ही घरी तर मिटू.
लगा त्या संभ्याने मला सगळ्यात मुद्दा म्हणजे संभ्याचा राग आलाय का शर्ट ठोल नाही अंगावर.
अरे कशाचा राग आला? तू कळ लावायचं तुला का पहिल्यापासून सवय त्या नारद मुनिगत, त्याच्यामुळे मार बसतोय सगळ्या तुला. चल, काय ते सांगायची गरज होती नानीला तुला त्याच्यामुळे?
अरे कळीचा काय प्रश्न आहे? मग त्या इथं काढतात का मग?
मग त्याला कुठे तर काढायचंच असतो.
अरे तू सोड मला. तुला काय वाटतंय का? काय घरची काय म्हणतात, 2,500-3,000 रुपयाचा शर्ट असा चार किरण वाढला का त्यांनी?
अरे तिथं गेल्या मिटवत. चल अगोदर, तुला चक्कर आल्याशिवाय नाही कळायची उन्हाने.
हा,
तू घरी चल.
अरे मला नाही काय झालं ना का?
अरे माझ्या का धावतोय तू? मी काय केलंय? भांडण मिटवायला काय लावले त्या भांडणं सोडवाय नसतं तर एकामेकाचा मर्डर झाला असतो तिथं.
तुम्हीच लावली भांडण. कुशाला कुदळ घेतोय हातात.
कुदळ माझी तिथं पडलेली म्हणून आणली मी कुदळ. तसं करू नको तू, टोका टाकीन कुदळी टाकीन हा.
चल नानीकडेच मिटवाय सांगतोय. हे असं तसं मिटत नसतं. इथं तहसीलदार येणार, जिल्हाधिकारी येणार आणि मगाशी बांध निटणार. तुला सांगतोय, तो सांब्याने तो माझं लय केलंय का.
अरे का आम्ही नाही का काय केलं?
असं भांडणं मिटत नसतं ती.
अरे तुमचं लका नवर रागात आहे मला माहिती लका, शांत घ्यायचं असतं हे तिथं मिटू
हा मला सरपंचाला आणि त्या ह्याला फोन लावते. थांब, त्यांना बोलायल्याशिवाय भांडणं मिटत नसते ती.
मिटू मिटू. बोलेव बोलेव सरपंच.
अरे थांब की त्याला बोलू का तुला बोलू.
बर बोलेव बोलेव बोले, दमानी बोल,
हॅलो, कुठं आहे सरपंच? नानीच्या घरी या. का माझी इथं गावाने माझा शर्ट फाडला तरी तुम्हाला निवडून आणा. मी रातभर पडलो, आता दिवसा तरी या की माझ्या कामाला. हा पटकन या नानीच्या घरी.
दमानी बोल. माईक जाईन बाईक जाईन मोबाईलचा.
आज मी तुला सांगतो दुनिया हलवत असतो.
अरे असं ते दुनिया आले आधी घरी.
लयच मारलंय.
लगा लय लागले लागा बाबू लागा.
हो, मोचूच पडली लागा तुला.
चक्कर आल्यावर होतो यार.
असू दे, असू दे, गप शांत व्हाय थोडा, शांत हो व्हाय थोडंसं. हा, शांत शांत हो थोडासा.
लयच लागले, आगा होती या.
हा, होणार की लागा, लागलंय म्हणले आगा होणारच की लागा काय.
कशाचा कुत्रा नाटक करतो, इतका लागलं वर त्याला. ही बघ, माझा मागणं बिगणं शर्ट फाटला या. काय लागा तुम्ही केलं या?
लगा तुझ्या अंगात ताकद आहे लगा, त्याचा पाकोळी म्हणी जीव लागा मर बी मेला बिला म्हणजे तुला लगा आयुष्यभर सोडायचं नाही ते पोलीस.
मग त्याला नीट सांगितलेलं ना मी आधी समजून. आपल्या नादी लागणं सोपं आहे का?
हाय पोरग स्वर्ग लका.
तू बघ आता इथं उद्या सरपंच बिरपंच नाही तर डायरेक्ट डायरेक्ट जिल्हाधिकारी येणार आहे.
बरं जाऊ दे, मिटू सगळं, सरपंच आल्या मिटू. तोवर कोणीच काय बोलला का?
आपली पोच काय बारकी आहे काय?
जिल्हाधिकारी.
मग?
थांबा 2 मिनिटं येतं. नानी हाक मार पाणी बोल.
ए नाणे, तुझ्या सम्याने बघ काय केलंय. पटकन नाही इकडे ये नाणे. काय नाणी, तुम्हाला वाटतंय काय? बघा काय केलंय हे बघा, रगातन बिगातन.
काय काय झालंय रे? कशाचं रागात?
काय नानी भांडणं लावल्या सगळी तुम्ही आणि काय कशाच रागात म्हणताय वय?
कशाची भांडणं लागली ती?
काय ते सवाल आहे का आकलीच बाग?
काय केलंय तुम्ही?
ए लागा बा, काय केलं लागा?
काय माझ्या स्वभाव सारखा आळ घेताय?
सकाळी कुशाल बाबूकडे गेलाय, त्यामध्ये बांध पोकरतोय, अजून पोकर अजून पोकर म्हणतोय.
काय नाही केलं लागा? ए म्हणलो बाबा मी लागा तुला तसं.
आणि तुम्ही सारख्या माझ्या पोराचं कसं काय नाव कानपटा बांधलं या?
काय लागा ए?
पोरग शेण आहे का तुझं तुमचं?
नाणी थांबा 2 मिनिटं, खाली
हा.
हा, काय खाली बसा?
बसा तुम्ही, खाली बसा. अहो
सारखं संभ्याने लावलं, संभ्याने लावलं, जगून देता काय माझ्या पोराला तुम्ही?
हा.
अहो जगून द्यायचं नाही तर लोकांचा संसार उजळा काढायला निघाला तो जगून द्यायचा म्हणजे आज ह्यो मेला असता, मी मेलो असतो तर कुणा काय झालं असतं?
आपण मी कुठं बा?
तुम्हाला कुणी नाही गावलं की संभा गावतोय वैसा.
हा.
संभ्याने केलं, संभ्याने केलं, त्याला राहू दे की तो बी गावातलाच आहे की.
लका असलं कसलं?
मगाशी तू म्हणला की रोहित त्याला निभार चोप.
आला का नाही का म्हणलो मी तुला का?
मगाशी तिथं माझ्या बांधाला चाललं होतं तेव्हा लगा म्हणायचं का का?
पण तुम्हाला माहित आहे का मी का म्हणलो होतो ती? हा, ती दिवशी आला घरी.
ए सम्या, भांडण लावतो काय आमच्यात लका तो?
हा. आणि ती दिवशी नाही माझ्या घरी येऊन आयला सांगितलं आमका करतोय, हिच्या बरोबर जातोय, तिच्या बरोबर जातोय. काय सांगितलं तेव्हा मग? मग मी बी सांगितलं मग.
अरे अरे जिथल्या तिथं मिटवायचं असतं, हे काय लावलंय तो?
नव्हतं सांगितलं मी त्या पुरीवर गेलो, ह्या पुरीवर गेलो, नव्हतं सांगितलं.
अरे संभा, तुझ्या विकासातल्या गुणांसाठी सांगितलेलं आहे मी.
हा, मग मी बी काय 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 माहित नाही.
ए, थांबा, थांबा.
अरे काय विकासातले गुण आहे तो, डोकी फोडली की
तुला जमतं तेवढं मला बी जमतंय म्हणून मी ती बाबाला सांगितलं.
नाही सरपंच आले, बंद करा मला काम.
लका एवढा तुझा मी जवळचा माणूस.
हा, मग जवळच असतं तो सांगितलंच नसतं आईला.
नाही पण
किती मारले आईने विचार मला त्या दिवशी.
अरे पण मी का तुला काय हाणायचं सांगितलं का?
का मग तिने हा मग हाणलं कसं काय मला तिने?
तुझी काय कारण कळ लावायची?
हा, काय घरी आमच्या परपंचात तुझी आणि अनात माती घालवायची.
अरे कळलावत नव्हतो का मी?
काय केलंय बायको आमची तिकडे रुसली, 8 दिवस झालं बायको माझ्यावर बोला नाही.
येईन त्याच्यावर लागतो आडवत चालतोय, सोडवाय आलेल्या माणसाला सुद्धा आडवत चालतोय. तहसीलदाराला बोलविन, आमदाराला बोलविन, खासदाराला बोलविन.
मग तुम्हाला आडवं चालायचं का?
अरे तुझं
ए सरपंच इकडे या, आडवी चालते ते.
हा?
ह्यांना हिसकत धावतो आता मी. पटकीन या, किती काय मोबाईल हातात घेऊन आला या. या पटकीन.
इथं काय डोकी फोडाफोडी झाली याच्यात? गावचा सरपंच कशाला केलाय?
अरे काय मस्ती आली काय तुम्हाला?
नाही, मतापुरतं पाया पडलं
मस्ती आली का नाही?
हा?
इला का
सरपंच, पुन्हा आता टकुरी
हे बघा
कुणाला जाय का नाही?
पडून बोलते आपल्या.
बघ, हे बघा काय केलं या. हा? हे असे असतात का भांडणं?
काय झालं? काय नक्की काय झालं सरपंच?
इथं बसा, मग सांगतो. इथं बसा
माझं काही फाडलं नाही वय. हा, 3000चं कापड आणलं होती, फाडलं ह्यानी.
नाराज आहे का तुम्ही? थोडं वाईट नाराज आहे का?
हा.
सरपंच, इथं बसा तुम्ही.
तुम्ही खाली बसा सरपंच.
खाली बसा, मी तुम्हाला मुद्दे सांगतो.
काय झालंय मला सांगा.
नाही नाही, सरपंचांनी फक्त मतापुरतच पाया पडलं, पुन्हा सरपंच आता.
खाली बसा.
सरपंच काय प्रत्येक माणसावर फिरतात काय
बघावं लागेल जराशी सरपंचाला जमत का माणसं कशी वळवायची ती.
ए यार थांबा की, गावाचं कुठं मानता इथं मी व्यायाम चालू आहे का?
बरं, हा मीठ सांग सांग पटदिशनी सरपंच.
हा.
सरपंच काय सांगायचंय, माझं मी तिथं मकतदारी धरत होतो, तर हे पण नालायक माणूस काय करतोय, कुशाल भांडतो करतोय. अहो दात टुकरून कुठं पोट भरतं का मला सांगा तुम्ही?
अरे का माझं रान हातभर तुझ्याकडे सरते आणि तरी तू लागला बा हे करायला.
अरे कवा सरळ, जेव्हा मोजणी होईल त्याला लिगली होईल सगळं तवा सरळ असं म्हणा कोणी बी म्हणतं.
थांबा रे थांबा, कालवा करणार का? 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा, कालवा करणार का?
हा?
काय काय झालं तर
माझं रान हातभर सरतंय त्याच्याकडे.
मोजण्यांनीच होतो आणि मग अंदाज कसा टोकरत होता?
नव्हती आणली. आधी बांध माझा होता तिथे एक हे काढलंय, तास काढले.
अरे आधी मग काय, आधी कुणाच्या बापाला माहिती आहे आधीच?
दुसरं कोण होती तिथं?
हा, दुसरा संभा आलता.
दुसरं कोण आलं तिथं? सांबा कार तो भांडणं लावली त्यांची.
कुठं मी बाबा भांडण लागला सरपंचराव?
मग ती कशी म्हणते सांबा आता त्यांना आमची दोघांची भांडणं लावली त्यांनी.
अहो त्यांनी त्या बाब्याला येऊन सांगितलं.
मी त्याला नुसतं काय म्हणलं ऐकून घ्या. म्हणलं काय चाललंय काय बाबू? मला मला रोहित माझ्याकडे सरला म्हणून बांध टोकर टोकर म्हणलं. आता तुमच्या दोघांचा बांध म्हणलं टोकर एवढंच म्हणलो मी.
आणि नीट सांगा, तुझी लय नाटकं झाली, लय वेळा लय वेळा ऐकले तुझी.
अरे पण मी कशाची नाटकं झाली ती तेव्हा?
मग काय?
वरण म्हणतोय अजून निबार धपको.
ए सरपंच,
अहो
बघा आता मला सांगा.
प्रत्येक वेळेस माझंच पोर दिसतं का तुम्हाला?
अहो
नाही नाही, ती
नाही नाही,
नानी,
पाठीमागं त्यांनी हे केलता, राडा केलता
प्रत्येक वेळेस माझंच पोर दिसतं का? नाही नाही.
काय राहणार मग माझ्या घरी येऊन काय सांगायची गरज होती?
कुण्या.
नाही त्या रोहितनी.
होय सरपंच.
अरे सांभा तो मुद्दा वैयक्तिक मांडला असता आपण.
नाही नाही, कसं असतं,
हा मग वैयक्तिक तो आता वैयक्तिक नाही.
नाही नाही,
नाही नाही, होय सरपंच, हो सरपंच.
थांबा, नानी काय म्हणते बघा.
नाही नाही, तुम्ही न्याय निवडा आल्या का काय नक्की? माझ्या संभाला प्रत्येक वेळेस तुम्हाला माझा संभा कसा दिसतो? माझ्या संभाची चूक कशी दिसते सांगा.
संभा तुमचा काय करतोय माहिती का? नुसती कळ लावतोय कळ. त्याला काय कळाना अजिबात. पाठीमागं त्याने काय केलं आला का संभा कार असं? नाही नाही, हे असंच करायचं, ती तसंच करायचं. संभाला का कधी तुला कळलं का? सारखा का दारू पितोय, ही करतो, भांडणं लावतोय, कोणाच्या कळी बी करतोय. काय नक्की चाललंय काय तुझं?
हो का सरपंच, मी दारू पिन ना ती इंड्रियल पिन, तुम्हाला पैसे मागतोय का मी? हा ती पोरग काय करते? मी घरी नसलो आई पैसे जातं, ह्या पोरीवर हिंडतोय त्या पोरीवर हिंडतोय, काय ते सांगायची गरज आहे मग? हा मग मी सांगितलं त्याला का रुपताय होय?
होय रोहित, तुम्हाला का तसं त्याला?
हो का सरपंच राव, त्याचं चांगलं होईल म्हणून सांगितलं. उगा मी त्याचा मित्र होतो म्हणून त्याला सांगितलं सांबा असं नका करू. आणि नानीला मी शेण्या तोंडाने येऊन सांगितलं की नानी तुमचं पोरगा असं करतंय, त्यात माझं काय चुकलं? मी ह्यानी काय लोकांची डोकी फोडायची भांडणं लावत का?
नाही नाही, ही चांगलं व्हायसारखं आहे का? म्हातारीने काता ठेवलं माझ्या पाटणी दबके लाकडच्या टोल्यात पाडलं मला. हा
अरे सांबा तू कुणाच तर वाटोळ करतोय, हे काय वाटोळ करत होता कुणाच तरी?
वाटलं मग तू त्याचा बाज बोकार म्हणून ते तुझ्या अंगावर आला.
अरे लगा मागचं नका उकरून काढू, ही मुद्द्याचा आलाय कशाला लका?
थांबा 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 थांबा.
काय चुकलं माझं सरपंच सांगा.
आता कळतंय त्यांचं.
जाऊ दे, आता काय करायचं? आता काय करायचंय?
आता या दोघात भांडण मिठा विषय मिटला.
दोघाचं मिटवा, मागचं ना कुठं काढू.
आता काय करा, कुठे केसी बीसी कोणी काय करू नका.
ए तसलं सांगा ना सरपंच, या पट्ट्यात तहसीलदारकडे जाणार. पण तुम्हाला सांगतो मी केसच करणार आहे ह्याच्यावर ह्याच्यावर. काय राव माझ्या अंगावर कपाट ठुलं नाही ह्यांनी.
काय थांबा थांबा, ऐका तुम्ही ऐका. आता हे झालेलं होऊ द्या सगळं, हिथं जाग्यावर मिटाव तुम्ही. काय किसी बीसी करू नका. तू 10-5 हजार तुटणार, ही 10-5 हजार तुटणार.
माझ्याकडे लय पैसा आहे, बघूच कोण कुणाला
अरे पैसा काय बसतो का काय बी करत?
अहो, मग त्याला आधीच सांगितलेलं, बाबू असलं करू नको, आपण 10-5 हजार.
तेच म्हणतोय मी, सांगतोय. मग मला फोन करायचा होता, तुम्ही मिटवायचं नव्हतं इथं.
अहो, फोन करू तर अंगावाला त्या.
येऊ दे आला तरी, आता झालेलं होऊन दे झालेलं. डायरेक्ट आता इथं मिटवून टाकू आणि आपापल्या घरी निघा बरं. उठा, चला, थांबू नका इथं.
चला,
चला. नाथा पाटील गेला बाहेर, नाथा पाटील आल्या बघ काय.
चला, चला, उठा.
नानी उठा.
अहो, तुझं घर काय उठा?
बघा काम धंदा काय.
चला इकडं उठ तू. चला.
काय दादी, काय काय दादी, शाळेत आला नाही लागत. अरे म्हातारा बसलाय तिकडे जेवायला, इथं ठेवलंय मला गोळीला राखण, कोणी बी गोळी नेत या. काय ला काय तर पाच पोत्याचा गोळा आला या. म्हातारा जेवत नव्हतं, परत जेवाय घातलं या. इकडे मला गोळीला राखण ठेवलंय. ते तिला गोटे खेळाय अरे उडून काय नाही. खेळा.